पोरं घाबरले, पोरं घाबरले.
ए, तुझ्यावर असे चॉकलेट नाही काढून घ्यायचे बेटा.
हो, झालं झालं झालं, घाबरला.
मी डालो डालो.
नाव सांगा, नाव सांगा.
खालचं नाव घे तुझं.
हाय गाईज, जय भीम. मी Kareena Chavan स्वागत करते तुमचं आजच्या नवीन कोऱ्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. सो गाईज, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग गाईज, आजचा ब्लॉग करूयात चालू. स्वागत आहे तुमचं नवीन कोऱ्या ब्लॉगमध्ये. सो गाईज, आपल्या बाजूच्या बिल्डिंगला आहे बोरन्हाग आणि हळदी कुंकू. चला तर आज जाऊया बोरनांगला आणि हळदी कुंकाला. सो गाईज, चला निघूया आपण, जाऊया शेजारच्या बिल्डिंगला, कारण तिथं आहे हळदी कुंकू बोरन्हाग. प्लीज कंटिन्यू राहा. चला तर मग जाऊया, चलो. सो गाईज, चला तिसऱ्या मजल्यावरती घर आहे. चला पोचायला चालू मी आणि भाग्यश्री, बाकी सगळे पोचले ते. चलो गाईज. आले. सो गाईज, पोचलेलं एवढे मेंबर आलेली आहे. सो गाईज, ह्या गोलूच आहे ना.
ये आपण दोघं बसू.
ए गोलू, इकडे बघ.
आतापर्यंत छान बसला होता माझा गोल.
हे काय?
तेच करती. हा, चल बस बस बस.
अरे तुम्ही पोरांचं नाही टाकायचं, तुम्ही फक्त ते गोळा करायचं.
तो नाही बसणार आहो. मम्मी या.
अरे सरकार थोडं.
ए बच्चों, आओ ना यहाँ पर आगे.
अरे माझा हो.
अरे मम्मी जरा टिका. ए, ये तुझं चॉकलेट उचलायला.
जा.
मला एक उसमें से नहीं लेने का.
डालो उसके ऊपर, जेनी, उसके ऊपर डालो.
और माझं इथे उठा.
डालो.
चॉकलेट या ना पटपट. काय नाही होत बेटा, काय नाही होत.
तो घाबरतो, लहान आहे ना अजून.
हा, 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 हा.
बापरे, चालत नाही घ्यायला,
या ना. आवाज अशी मम्मी.
घाबरायला लागला.
आजा.
हाताने टाकलं तरी चालतंय.
ए, तुझ्यावर असे चॉकलेट नाही काढून घ्यायचे बेटा. हा बघ.
हो, झालं झालं झालं, घाबरला.
मी प्रिन्सची मम्मी आजा. येऊ द्या, टाकू द्या त्याला.
नीचे में
अहो त्याच्या हातातच पहिलंच वर हात लावले.
आपके घर पे गई थी, उसके घर पे गई थी.
प्रिन्सची मम्मी.
ओ भाभी, ओ भाभी, ऐसे निकल के नहीं लेने का, इधर डालो फिर से. ऐसे निकल के नहीं लेने का. तो पूरा नहीं लाने के.
गाई चॉकलेट भेटले, चॉकलेट भेटले.
डालो डालो डालो.
आयसा.
हो गया, हो गया, हो गया. एक एक
अगं बाई,
काय?
गेला तो.
गाईच काय एवढी पब्लिक आलेली आहे. रडायला लागला गोलू.
राहिले मी.
जा जा. बापरे घाबरला. बाई. सो गाईज मला 2 चॉकलेट भेटले, 2 बिस्किट भेटले. गाईज गोलू रडायला लागलाय. गाईज बोरन्हाग झालेले, पोरं बिस्किट चॉकलेट गोळा करायला लागले, ते खजाना लुटायला लागले ते बिस्किट चॉकलेट काय काय आहे ते.
इकडे दाखवते ना.
गाईज बोरन्हाग झालेले आहे. इथं कालवा कालवा चाललेला आहे. मला भेटले 2 चॉकलेट बिस्किट, मला भेटले 3-4 बिस्किट भेटले, चॉकलेट भेटले 2. इथं खूप लहान मुलं आहेत, ते घ्यायला लागले, बोले जाऊ दे. तर गाईज आता बोरन्हाग तर झाले, गोलूला रडायला लागलाय, लय घाबरलाय तो. सो गाईज आता हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू होणार आहे, प्लीज कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
ओ या सगळे खालती या.
करीना.
तुम्हाला.
सो गाईज हळदी कुंकाचा सोहळा चालू झालाय, वाण द्यायचं चाललंय.
नाव सांगा, नाव सांगा. नाव घेते थांबा. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी.
इकडे पहा ना.
रोहित रावांचं नाव घेते मी, त्यांची अर्धांगिनी.
सरक सरक रे जरा.
नाव घेतल्याचा व्हिडिओ काय काढला की नाही?
आवाज मोठा होता गेला. हाय ना.
गाईज, हे फक्त मॅरिड वाल्यांसाठी असतंय वाण.
नंबर लागला.
काय गाव?
सुहागन को है ना कोई ऐसे सुहागन को कोई भी चीज देते हैं.
गाईज, हळदी कुंकाचा आणि बोरनांचा कार्यक्रम झालेला आहे. चला आता निघूया. गोलूला बाय बोलू आणि निघूया. चला, बाय गोलू, बाय गोलू, Golu bye.
इकडे बघ की Golu.
So guys, just घरी आलोय, आता जेवायला बसले. या तुम्ही पण जेवायला. जेवायला काय केलंय? जेवायला बटाट्याची मिक्स भाजी केली आणि चपाती केली आहे आणि काय भात डाळ केली आहे, मला माहित नाही ते, पण बटाट्याची भाजी मला आवडती म्हणून मी सध्या घेतली बटाट्याची मिक्स भाजी आणि चपाती. बघू शकता तुम्ही. सो गाईज, या जेवायला. सो गाईज, जेवते आता, नंतर बोलूया, नंतर भेटूया. आता पहिला जेवण करते, मग व्हिडिओ एंड करते. प्लीज ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग गाईज, भेटूया जेवल्यानंतर. तुम्ही पण या जेवायला, नाही तर जेवून घ्या. चला भेटूया नंतर. सो गाईज, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, प्लीज सबस्क्राईब करा. बाय.